आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
सौभाग्यवती नयनाताई पाटील नव्या आशेचा किरण घेऊन जनतेच्या सेवेसाठी पुढे येणारी ही उमेदवार खऱ्या अर्थाने समाजसेवेची ओढ मनात बाळगणारी आहे. नयनाताईंना पारंपरिक सेवा संस्कार घरातून लाभलेले आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द अंगी बाणवलेली. तत्पर नेतृत्व, बांधिलकी आणि प्रामाणिक दृष्टिकोन ही तिची खरी ताकद. प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि जनसेवा हेच त्यांचे राजकारण. सामान्यांच्या प्रश्नांकडे संवेदनशील दृष्टिकोन आणि समस्या सोडविण्याची तळमळ. महिलांच्या, युवकांच्या, शेतकरी समाजातील दुर्बल व वंचित घटकांना हात देण्याची तयारी. निर्भीडपणे निर्णय घेण्याची क्षमता आणि योग्य गोष्टीसाठी आवाज उठवण्याची हिंमत. काम करण्याची धमक, बोलण्यापेक्षा कामावर विश्वास. विकासाचे नवे आराखडे, आधुनिक विचार आणि जमिनीशी जोडलेली कार्यशैली. प्रत्येक नागरिकासोबत सन्मानाने, आदराने वागण्याची वृत्ती. शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगतीसाठी ठोस नियोजन. तरुणाईसाठी रोजगार संधी, उद्योजकतेचा विकास आणि मार्गदर्शन. महिलांच्या सुरक्षितता, स्वावलंबन आणि सक्षमीकरणासाठी प्रयत्न. स्वच्छ, सुशासन व भ्रष्टाचारमुक्त व्यवस्था हा ध्यास. परिसर सुंदर, हिरवागार आणि सुरक्षित करण्यासाठी पर्यावरणपूरक उपक्रम राबविणे. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हा एकमेव उद्देश. उत्साह, शिस्त आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचे अनोखे मिश्रण. जनतेचा विश्वास हीच त्यांची सर्वात मोठी शिदोरी. विकासाचा नवा अध्याय जनतेसोबत, जनतेसाठी, हेच त्यांचे स्वप्न. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रसाठी उपसंपादक वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
रस्ते दळणवळण सुविधा ही उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांचा माल सो पोहोचवणे हे सोपं जाणार आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी पण आपण विरंगुळा केंद्र तयार करणार आहोत. मुलांसाठी पण आपण लहान मुलांसाठी वाचनालय तयार करायचा माझा मानस आहे. असं सर्वांगीण प्रकारे विकास करण्याचा माझा जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून नामपूर गटातून माझा मानस आहे. धन्यवाद.
तर नामपूर जिल्हा परिषद गटासाठीच्या ज्या समस्या आहेत, विशेष करून शिक्षण असेल, आरोग्य असेल, काही खेळासंबंधी समस्या असतील, रोजगारासंबंधी समस्या असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, रस्त्यांचा प्रश्न असेल, तर या सर्व प्रश्नांना आपण निवडणुकीच्या माध्यमातून वाचा फोडणार आहोत आणि त्याला काय आपल्याला उपाययोजना करता येतील याच्यासाठी आपण ह्या जाहीरनाम्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. शेतकऱ्यांचं विशेषतः अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई कशी मिळेल याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. महिलांसाठी हा गट आरक्षित झालेला आहे, त्यामुळे महिलांच्या बचत गटांसाठी आपल्याला नेमकं काय अजून करता येईल तो आपला विशेष करून प्रयत्न राहणार आहे. आता प्रचारानिमित्त फिरत असताना लक्षात आलं की नामपूरचं जे क्रीडा संकुल आहे ते सध्या आता बंद अवस्थेत आहे, तर ते आपल्याला कसं सुरू करता येईल ते आपण बघणार आहोत. गावोगाव आरोग्य सुविधा कशा वाढवता येतील आपल्याला ते आपण बघणार आहोत आणि शेतीपूरक उद्योगाला कशी चालना देता येईल ते पण आपल्याला बघायचं आहे. लोकनेते आमदार पंडित भाऊ यांची नात आहे आणि पंडित भाऊंचे कार्य आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि याच कार्याला पुढे घेऊन जाण्याचा नयनाचा मानस आहे. त्यामुळे सर्वांचा पाठिंबा मिळेल ही अपेक्षा करतो.
त्यांना खिरमानी गावाने संपूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि पुढेही संपूर्ण गटात त्यांचं वक्तृत्व, त्यांचे विचार, सगळ्या गोष्टी पाहून मतदार सौ नयनाताईंना जरूर पाठिंबा देतील, मोठ्या प्रमाणात मतदान करतील अशी मी परमेश्वर कृपेकडे प्रार्थना करतो.
नामपूर गटातून मी काकडगाव गावात आलो आहे. त्या संदर्भामध्ये मला असं बातमी आली की बहुरूपी आलाय, सगळे प्रचार लोक भेटले की महिलांच्या कर्तव्यातून आणि आमच्या बहुरूपी माध्यमातून की ताईंना आमचा शुभेच्छा, ताईचा विजयच होणार आहे.